जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जरांगे पाटलाची क्रेज संपली. जरांगे पाटलांना आता गर्दी होत नाही. जरांगे पाटलांचं आंदोलन संपलं. हे आणि असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातले काही चतुर राजकारणी सर्वसामान्य मराठी माणसाच्या हृदयामध्ये खोचण्याचं काम करत होते, परंतु त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज संपलेली आहेत. वाघ दोन पावलं मागं सरकतो, तो मागं हटण्यासाठी नाही तर पुढं झेप घेण्यासाठी. काळाचा रोख पाहून जो मागं सरकतो तोच काळाच्याही पुढं जाऊ शकतो. jarange patil हे कायम मराठ्यांचे संघर्ष योद्धे आहेत. मराठ्यांच्या काळजात घर करणारे jarange patil कधीच संपणार नाहीत. antaravali sarati येथे झालेला आजचं बैठक ही हेच सांगते की jarange patil न संपणारे आहेत आणि मराठ्यांचं हे arakshan कधीही संपणार नाही, यावर शिक्केमार्तब झालेले आहेत. सुरुवातीला संघर्षयोद्धे manoj jarange patil यांना आपण एकटं पडू दिलं नाही, याच्याबद्दल तमाम मराठ्यांचं मी सुरुवातीला अभिनंदन करतोय, मनपूर्वक आभार मानतोय. कारण ही लढाई फक्त जरांगे पाटलांची लढाई नाही, आपल्या मुलांच्या भविष्याची ही लढाई आहे आणि ही जिंकण्याच्या आपण अंतिम टप्प्यात आलो आहोत. हा अंतिम टप्पा आता आपल्याला गाठायचा आहे आणि यशाचा गुलाल आपल्या अंगावरती घ्यायचा आहे. यासाठी येत्या 28 ऑगस्टला आपल्याला mumbai गाठायची आहे. दुसरा राहिला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जरांगे पाटलांनी आंतरवालीमधून सांगितलं गेलंय की चलो mumbai, म्हणजे येत्या 28 ऑगस्टला मुंबईवरती सगळ्यात मोठं मराठ्यांचं आंदोलन पुन्हा एकदा होणार आहे आणि आता ह्या आंदोलनामध्ये विजय हा मराठ्यांचा असणार आहे. अशा प्रकारचं एक वातावरण आज आंतरवालीमध्ये निर्माण करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा अनेक जण तुमच्या पराभवाची वाट बघत असतात. जे वडापाववाले वाट बघतायत त्यांना देखील मला सांगायचं आहे की वडापाववाल्यांनो, आता तुमची खैर नाही, कारण मराठे हे विजयाकडे आगेकूच करत आहेत. मराठ्यांचा सगळ्यात मोठा प्लॅन नेमका काय आहे हे तर जगजाहीर होईलच, पण सगळ्यात मोठ्या आमची लढाई जी आहे ती आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आमच्या जे हक्काचं आहे ते आम्ही मागतोय आणि ते मागण्यासाठी ह्या सरकारला आम्ही मागून मागून दमलोय, परंतु हे डोळे झाकलेलं सरकार जागं होत नाही. म्हणूनच मराठ्यांनी पुन्हा ताकद दाखवून द्यायची आहे आणि 28 ऑगस्टला मुंबईवरती सगळ्यात मोठा morcha मराठ्यांचा जाणार आहे. आणि यातला सगळ्यात मोठा प्लॅन म्हणजे 27 ऑगस्टला गणेशोत्सव सुरू होतोय. मराठे यंदा गणपती मुंबईमध्ये बसवणार आहेत आणि मराठ्यांचा गणपती यंदा मुंबईमध्ये निश्चित जोमात थाटात बसणार आहे. आणि याच गणपतीतला गुलाल देखील मराठे मुंबईत या ठिकाणी उडवणार आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या आंदोलनाची दिशा काय असेल, तर ह्या आंदोलनाची दिशा ही विजयाकडे घेऊन जाणारी दिशा आहे.
निश्चितपणानं मराठ्यांच्या मुलाचं भविष्य हे उज्ज्वल आहे हे सांगणारं हे आंदोलन आहे. कारण आजपर्यंत मराठे मराठ्या नेत्यांच्या पाठीमागं असायचे, राजकारण्यांच्या पाठीमागं असायचे आणि राजकारणी लोक फक्त मतासाठी, सत्तेसाठी त्यांचा वापर करायचे. पण जरांगे पाटलांनी असं केलं नाही. एक निस्वार्थी व्यक्तिमत्व मराठ्यांना मिळालेलं आहे. त्यांच्यावर बरेच आरोप होतात, निवडणुका आल्या की ते आंदोलन करतात, अशा प्रकारच्या आरोपांना काही यामध्ये तथ्य नाही. कारण jarange patil हे योग्य वेळ साधणारे नेते आहेत आणि मराठ्यांचा हा संघर्ष योद्धा ते दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच काय, हे तर जग जाहीरच आहे की jarange patil devendra fadnavisांना त्यांचे विरोधक जरी मानत असले तर त्यांचं आणि जरांगे पाटलांचं वैयक्तिक काही हेवे देवे नाही. तर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि ते निश्चित निर्णय घेऊ शकतात. आजपर्यंत जे मराठ्यांना यश मिळाले ते jarange patil यांच्यामुळे मिळालेलं आहे, हे तर आम्हाला मान्य करावंच लागतं. कारण सरसकट मराठ्यांना OBC मध्ये arakshan मिळालंच पाहिजे हा ठाम मुद्दा घेऊन jarange patil लढत आहेत, त्यांच्या जीवाची बाजी लावत आहेत. आजपर्यंत अनेक आमरण उपोषणं केलीत, उपोषण करून त्यांची तब्येत ढासळते आहे. मराठ्यांना हात जोडून विनंती करायची आहे की येत्या 28 ऑगस्टला मुंबईवर मराठ्यांचं वादळ धडकणार आहे आणि या मराठ्यांच्या वादळानं यंदाचा गणपती मुंबईत बसवायचा प्लॅन केलेला आहे. एवढंच बोलतो आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं आपण सहभागी होऊया, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.